गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात सध्या गांजा या अंमली पदार्थाची विशेष मोहीम राबविण्यात आली होती. त्यामध्ये एकूण जिल्ह्यातील अकरा गुन्ह्यातील अठ्ठावन्न किलो गांजा न्यायालयाच्या आदेशान्वये नाश समितीसमोर नष्ट करण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील राजारामपुरी, कुरुंदवाड व पन्हाळा पोलीस ठाणे अभिलेखावरील गुंगीकारक औषधी द्रव्य म्हणून व्यापारावर परिणाम करणारा पदार्थ अधिनियमन एकोणीसशे पंच्याऐंशी अंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्यातील न्यायालयाकडून गांजा अंमली पदार्थ नाश करण्याबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या अध्यक्षतेखाली नाश करण्याकरिता समिती स्थापन करण्यात आली होती. त्यानुसार नाश समिती त्याच्यासह राजारामपुरी, कुरुंदवाड, पन्हाळा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, फॉरेन्सिक लॅब कोल्हापूर कडील तज्ज्ञ, कोल्हापूर महानगरपालिकेकडील आरोग्य नि निरीक्षक, कोल्हापूर वजनमापक अधिकारी, खूप महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ अधिकारी तसेच दोन शासकीय पंच यांच्या उपस्थितीतील गांजा अंमली पदार्थ कायदेशीर प्रक्रिया पार पाडून न नाश केला.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.